नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
खेळती लाली लेकी बाळींची माय माऊली, देईल सुखाची ती सावली. गौराई आली माहेराला, भाजी भाकर देऊ तिला. गौराई आली माहेराला, भाजी भाकर देऊ तिला.
माझे नाव मोनाली लक्ष्मण शिंदे.
अच्छा, कुठला एरिया आहे सांगा आमच्या दर्शकांना.
हा ड्यूड्रॉप समोर चतुर्थी एक्झॉटिका बिल्डिंगचं नाव. आणि मी ना गौरी सजावटीमध्ये कृष्णलीला हे असं डेकोरेशन केले. त्यामध्ये कृष्णाच्या सगळ्या लीला आहेत. पाठीमागं एक गवळण बसली आहे जी लोणी काढते आणि पाठीमागं त्या ह्याच्यावर कृष्ण आणि राधा बसवलेली आहे. आणि इथे एक मी मेसेज लिहिला आहे, म्हणजे चारोळी समजा, तुझा नामाचा कृष्ण रसायन, तुझं नामाचा कृष्ण रसायन माझी या रोम रोमात भिनावं, ध्यास लागोनी तुझा आयुष्य श्रीरंग व्हावे.
म्हणजे तुम्ही एक मेसेज दिलेला आहे की भगवंतांचं नाव हे सर्वश्रेष्ठ आहे आणि जे गणेशाजी आपल्या इथे आगमन करतात, दरवर्षातनं आपण त्यांचं सुंदर असं अगत्य करतो, तर यामध्ये आपण कृष्णाचं स्मरण करावं, कृष्णाच्या लीलांचं स्मरण करावं, कारण हा आहे चातुर्मास आणि चातुर्मासामध्ये भगवंतांचं स्मरण करणं हे म्हणजे नेहमीच करावं.
हां हां.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कृष्ण रसायन हे त्यांच्या नावामध्ये आहे, श्रीरंग आपल्या भावामध्ये दिसला पाहिजे. तर यांनी तो श्रीरंग, तो कृष्ण, ती लीला त्यांनी आपल्या गणपतीच्या गौरी सजावटमध्ये दर्शविलेली आहे. खूप सुंदर, धन्यवाद.
शापू भोपळ्याची तिला आवड, खारीक सुपारी देऊ हळकुंड, पुरण पोळीची नाही परवड, करू निवद तिला गोड धोड. गौराईची वटी भरू, सेवा तिची आपण करू. गौराईची वटी भरू, सेवा तिची आपण करू.
झाला भेटीला जीव आतुर, आला शंकरुबातीचा.
आता शिक्षक सोसायटी सासवडमध्ये, तर या माझ्याबरोबर आहेत अस्मिता भागवत मॅडम. तर यांनी हा देखावा काढलेला आहे. देखावामध्ये हे जे आहे मॅडम, ह्याच्याविषयी आम्हाला सांगाल का? हे काय आहे, तुम्ही काय कल्पना, तुमची कल्पकता काय याच्या पाठीमागे?
हिमालयाचा आता आपण देखावा केलेला आहे कैलास पर्वतासाठी. मग पुढं वेगळी काय रांगोळी करण्यापेक्षा आम्ही म्हटलं महादेव वरती पण महादेव आहे तर समोर पण महादेव, म्हणून आम्ही शिवपार्वती म्हणून ते शिवपार्वतीचा देखाव्याचे आयोजन केलेले आहे.
अच्छा, त्यांनी हे ढग आणि हे पर्वत दाखवलेला आहे.
हां,
भाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत.
ओके. म्हणजे कसं टाकाव, म्हणजे ह्या वस्तूपासून काही आपल्याला नैसर्गिक वस्तूंपासूनच सगळं केलेलं आहे, म्हणून असं विशेष वाटतं.
करतार यावा तुळशीला जणू बहर, तशी लवली माझी गवर. गौराय माझी लाजली ग, खुदकन गाली हसली ग. गौराय माझी लाजली ग, खुदकन गाली. गौराय पूजूया, चल बाई गौराय पूजूया. गौराय पूजूया, चल बाई गौराय पूजूया, तिला मानपान देऊया. झालं बरीस बंदवाई ऊन माहेरपणाला, झालं बरीस येऊन माहेरपणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला. झालं बरीस बंदवा येऊन माहेरपणाला, झालं बरीस बंदवा येऊन माहेरपणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला. नेमला घरी गणगौरीच्या सणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला. रोज दारात माझ्या गोड पाखरू कुकत, दिल किती बिदान येऊन नाही टिपत. रोज दारात माझ्या गोड पाखरू कुकत, दिल किती बिदान येऊन नाही टिपत. फांदी भरून बाई मला ते एकटक बघत, काय म्हणावं बाई आता या भोळ्या जीवाला, काय म्हणावं बाई आता या भोळ्या जीवाला. नेमला घरी गणगौरीच्या सणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला. नेमला घरी गणगौरीच्या सणाला, नेमला घरी गणगौरीच्या सणाला. सयाईची येता काळीज तिळतिळ तुटत, भटे भटाचे थरथर सबूत नाही फुटत. सयाईची येता काळीज तिळतिळ तुटत, भटे भटाचे थरथर सबूत नाही फुटत. दोन्ही डोळ्यांनी पाणी मायेच झरझर सुटत. दुःख पुरीच माझ्या उघड सांगू कुणाला, दुःख उरीच माझ्या उघड सांगू कुणाला. मी मला घरी गणगौरी त्रासना.